सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये आपल्याला अनेक गड किल्ले बघायला भेटतात. त्याचमध्ये एक असणारा किल्ला म्हणजे पट्टा किल्ला. नाशिक आणि अकोला जिल्ह्याच्या हद्दीवर असणारा हा पट्टा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा पट्टा किल्ला आहे. पट्टा किल्ल्याला विश्रामगडही बोलतात. याचे कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी सतरा दिवस या किल्ल्यावर विश्रामाकरता थांबले होते, त्यावरूनच या किल्ल्याला Vishramgad असे नाव पडले आहे. किल्ला चढण्याकरता एकदम सोपा आहे, पण आकाराने एकदम मोठा असा हा पट्टा किल्ला आहे. किल्ल्यावर आपल्याला एक भक्कम असं एक महाद्वारही बघायला भेटतं. एक अंबरखानाही आहे. त्या अंबरखान्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे हुबेहूब चित्रीकरण केलेले आपल्याला बघायला भेटते. महाराजांनी आणि मावळ्यांनी केलेले अनेक गनिमी कावेही आपल्याला या अंबरखान्यामध्ये बघायला भेटतात. टाक्यांचे अवशेषही या गडावर बघायला भेटतात. किल्ला फिरण्याकरता आपल्याला तीन तास लागतात आणि किल्ल्यावरून दिसणारा सह्याद्री तर एकदम सुंदरच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही पूर्ण व्हिडिओ बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर ही व्हिडिओ आहे, तर तुम्ही ती एकदा नक्की बघून घ्या.